कुर्ला येथील संदेश नगर आणि क्रांती नगरमधील विमानतळ बाधितांच्या पुनर्वसनात घोटाळा झाल्याचा काँग्रेसचा आरोप. कुर्ला येथील संदेश नगर आणि क्रांती नगरमधील विमानतळ बाधितांचे पुनर्वसन H D I L Kurla येथे करण्यात येत आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या घरांचे चावी वाटप पार पडले होते. आमदार दिलीप लांडे यांच्या पाठपुराव्याने ही घरे भेटत असली तरी यात शंभर करोडपेक्षा जास्त रकमेचा घोटाळा झाल्याचा आरोप काँग्रेसचे नसीम खान यांनी केला आहे. याबाबत आज विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि नेते नसीम खान यांनी झोपडपट्टीमध्ये जाऊन तेथील नागरिकांशी संवाद साधला. इथे अनेकांना अपात्र केले जात असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. हा एक घोटाळा असून यांची एस आय टीची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी वडेट्टीवार आणि नसीम खान यांनी केली आहे.
हे बघा, त्रेपन्न सदनिका बोगस वाटताना काल पकडलं गेलं. परवाच्या दिवशी बारा आरोपींना अटक झाली. वर चाबी देऊन खाली खरेदी विक्रीचा धंदा ओपन सुरू होता. हे सर्वांनी पाहिलं. मुंबईभर ही वार्ता पसरली आणि पात्र लोकांना अपात्र लोक अपात्र करून आणि काही पात्र आहे त्याच्यामध्ये बोगस नावं घातलेत आणि तो व्यवहार करून शंभर कोटी तरी सुरुवात आहे, त्याच्या पलीकडे जाऊन हा मोठा घोटाळा उघडकीस येईल अशी परिस्थिती आहे. हे बारा लोकांवर एफ I R झाला आहे. ह्याबरोबर आता हे सर्वाचा मास्टर माइंड कोण आहे हे सुद्धा शोधलं पाहिजे अशी मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे केलेली आहे.
सर, मागील पाच वर्षात सर, एकीकडे ईडी, सीबीआय असे ससेमिरे लावले जातात भ्रष्टाचारासंदर्भात, मात्र या भ्रष्टाचारासंदर्भात तुमची काय मागणी असणार आहे?
नाही, असं आहे ते ईडी वगैरे सत्ताधारी पक्षासाठी नाही आहे, ते विरोधी पक्षासाठी आहे. हे महाराष्ट्र लुटून खातील, पुरा महाराष्ट्र विकतील तरी यांच्या मागे ईडी सीबीआय लागणार नाही.
कुर्लाचं हे अ, संदेश नगर असेल किंवा क्रांतीनगर असेल, अनेक वर्ष पावसामध्ये इथे अ, खूप वाईट अवस्था होत होती. मात्र तिथल्या सदनिका देखील सामान्य माणसाला मिळत असताना अशा प्रकारच्या घोटाळ्याच्या समोर येत आहेत. कसं पाहताय याकडे?
नाही, या सर्व प्रकरणाची एस आय टी चौकशी व्हावी अशी मागणी मी केलेली आहे. मुख्यमंत्र्याला आणि मुख्य सचिवांना आणि पोलीस कमिशनरला हे सगळं पत्रव्यवहार मी केलेला आहे.
जर याची चौकशी झाली नाही तर काँग्रेसचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
नाही, आता हे संपूर्ण नाही झाला तर आम्ही पुन्हा जोरात आंदोलन करू, मोर्चा काढू आणि या सर्व क्रांतीनगर असेल, संदेशनगर असेल, या लोकांच्या हक्कासाठी आम्ही लढू.
मुख्यमंत्री म्हणतात सर्वसामान्यांचं सरकार आहे.
अ, म- हे लोकांच्या एस I T वडेट्टीवार साहेब, अ, महत्वाचं म्हणजे
मुख्यमंत्री म्हणतात सर्वसामान्यांचं सरकार आहे, त्यामुळे कुठेही शेतकरी असेल, रोजगार असेल, अनेक लोकांच्या कुठेही कष्ट करणाऱ्या लोकांना त्रास होणार नाही. सर्वसामान्यांचं सरकार हे पाठीशी सरकार आहे असं नेहमीच.
नाही, नाव नाव सर्वसामान्याचं आहे, काम काम मात्र अतिमान्य लोकांचं आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. नाव सांगायचं सर्वसामान्य, काम मात्र विशेष मान्य लोकांचं करायचा आणि ही भूमिका या सरकारची आहे. दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे अशी दुपट्टी भूमिका या सरकारची आहे. हे झालेल्या दोन दिवसापूर्वी झालेल्या घटनेवरून सिद्ध झालेलं आहे.
एस I टीची मागणी केल्यानंतर काही स्थानिक नागरिकांचं असं म्हणणं आहे की पुनर्वसनाचा हा प्रकल्प कुठेतरी पुनर्वसनाचं काम थांबलं जाऊ जाईल अशी भीती आहे. तर तुमची मागणी नेमकी पुनर्वसनाची?
नाही, थांबवण्याचा विषय नाही. इथे आमचा कोणालाही त्या प्रकल्पाला विरोध नाही.
पुनर्वसन झाला पाहिजे.
फक्त जे कोणी दोन हजार अठराच्या प्रमाणे पात्र आहेत त्या सर्व लोकांना त्यांना त्यांचं पुनर्वसन झाला पाहिजे, त्यांना हक्काचा घर मिळाला पाहिजे.
आम्हाला आम्ही बांधले अठरा हजार घर.
आणि अठरा हजार घर बांधले कोणी, त्यावेळेस नसीम खानच्या नेतृत्वामध्येच कामाला सुरुवात झाली. जर या सरकारचे आमदार किंवा मंत्री किंवा खासदार बंद पाडून पाडण्याचा प्रयत्न करतील तर आम्ही ते होऊ देणार नाही.
पचास से ज़्यादा लोग वांटेड हैं, तिरपन घर बोगस पकड़े गए हैं, ऐसा पुलिस ने अपने एफ I R में और रिमांड पेपर पे दिया है. मी गेल्या दोन दिवसापूर्वी पुनर्वसनाच्या एअरपोर्टच्या जमीनवर राहणारे लोकांचं पुनर्वसनाच्या नावाखाली पु पुनर्वसन सुरू करण्यात शासनाच्या वतीने सुरू झाला आणि सफेद पूल बैलभैया सफेद पूलमध्ये एक खाजगी बँक्वेट हॉलमध्ये या विभागाचे सेनाचे नेते आणि एम एम आर डी एचे अधिकारी, एस आर एचे अधिकारी सगळे बसून चाबी वाटप करत होते आणि त्या चाबी वाट वरती चाबी वाटप करत होते आणि चाबी घेऊन लोक खाली येऊन घर खरेदी विक्रीचा व्यवहार सुरू झाला. पोलिसांना असा पोलिसांचं सांगणं आहे, पोलिसांना माहिती मिळाली नंतर पोलिसांनी बारा लोकांना अरेस्ट केलेला आहे. प प्रथम दर्शनी त्यांनी असं सांगितलेलं आहे की तिरपन बोगस लोकांना चाबी वाटप झालेली आहे. गेल्या पंधरा गेल्या पंधरा दिवसा एक महिन्यापासून स
मला फोन कर, दहा मिनिटं पंधरा मिनिटांनी फोन कर, मी बोलतो.
क्रांतीनगर आणि संदेशनगरच्या विविध विभागाच्या लोकांना ठिकठिकाणी बोलून चाबी वाटपाचं काम सुरू आहे आणि त्याच्यामध्ये अनेक सामाजिक संस्थांनी आमच्याकडे तक्रार केलेली आहे की सैकडो बोगस नाव टाकून लोकांना घर देण्यात येत आहे. हा निंदनीय आहे. आम्ही काल प्रेस कॉन्फरन्स घेऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी आमची मागणी आहे, आमचे विरोधी पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार साहेब आज स्वतः दोन्ही ठिकाणी त्यांनी संदेश नगर आणि क्रांतीनगरमध्ये दौरा केलेली आहे, पाहणी केलेली आहे. आणि जो भ्रष्टाचार चालू आहे पुनर्वसनाच्या नावाखाली, ज्या निवडणुकासाठी पैसा गोळा करण्याचा धंदा भ्रष्टाचारच्या माध्यमातून करण्याचा काम लोक करत आहेत, लोकांना बेघर करण्याचा पाप करत आहेत. पन्नास टक्केपेक्षा जास्त क्रांतीनगर आणि संदेशनगर लोकांना अपात्र करण्यात आलेला आहे. ह्याच्या विरुद्ध आम्ही सर्वांनी आवाज उठवलेली आहे आणि या सर्व विषयाची सखोल चौकशी झाली पाहिजे, सर्व जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. शंभर टक्के लोक दोन हजार आठच्या सर्वेमध्ये पात्र आहे, त्यांच्या शंभर टक्के लोकांचा पुनर्वसन झाला पाहिजे, ही मागणी आमची आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही आमचे जे विरोधी पक्ष नेते आहेत त्यांना सुद्धा आम्ही विनंती केली होती.